नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा channel. आपले ग्रामविकास ई सेवा चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या ताब्यातील खुल्या जागा व इमारती यांचे अतिक्रमणापासून रक्षण करण्याबाबतचा शासन निर्णय बाबत आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन शासन परिपत्रक दिनांक चार डिसेंबर दोन हजार दहा. विषय असा आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या ताब्यातील खुल्या जागा व इमारती यांचे अतिक्रमणापासून रक्षण करण्याबाबत. ह्या शासन निर्णयामध्ये दोन संदर्भ देण्यात आलेले आहेत. पहिला संदर्भ आहे पंचवीस जानेवारी एकोणीसशे नव्वद, दुसरा संदर्भ आहे तेरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. शासन निर्णयाची प्रस्तावना बघूया आपण. जिल्हा परिषदा व पंचायत समित्या व ग्रामपंचायतीकडे खालील तीन प्रकारच्या खुल्या इमारती ताब्यात असतात. पहिली, जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट च्या कलम शंभर अन्वये हस्तांतरित योजना बरोबरच योजनांची कारवाई करण्यासाठी हस्तांतरित झालेल्या इमारती व खुल्या जागा. दोन, पूर्वीच्या जिल्हा लोकल बोर्ड यांच्याकडून जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित झालेल्या इमारती व खुल्या जागा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांनी स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेल्या जमिनी व इमारती. मुद्दा क्रमांक दोन, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्या ताब्यातील खुल्या जागा व इमारती यांच्या अतिक्रमणापासून रक्षण करण्यासंदर्भात शासनाने संदर्भाधीन दिनांक पंचवीस जानेवारी एकोणीसशे नव्वद तसेच दिनांक तेरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजीच्या परिपत्रकान्वये सूचना दिलेल्या आहेत. असे असतानाही राज्यातील अनेक जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या ताब्यातील जमिनी व इमारती यावर अतिक्रमणे झालेली असल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. मुद्दा क्रमांक तीन, तसेच सदर अतिक्रमण दूर करण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत त्वरित काळजी घेत नाहीत किंवा सदर अतिक्रमणाची बाब खूप उशिरा लक्षात येते. यामुळे सदर अतिक्रमणे कालांतराने दूर करणे कठीण जाते. ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची असून जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या जमिनी, जागा व इमारती जतन करण्याच्या दृष्टीने अत्यंत निष्काळजीपणाची आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोन शून्य शून्य अन्वये जिल्हा परिषदेस व मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम त्रेपन्न नुसार ग्रामपंचायतीस अशी अतिक्रमणे दूर करण्याचे अधिकार आहेत.
व त्यासाठी आवश्यकतेनुसार महसूल व पोलीस पोलीस यंत्रणेची सुद्धा मदत घेता येते. याबाबत महसूल व वन विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सात सप्टेंबर दोन हजार दहा अन्वये सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. तसेच राज्यातील शासकीय व निमशासकीय जमिनीवरील अतिक्रमणे रोखणे व खुल्या व मोकळ्या जागांचे नियमित लेखापरीक्षण करणे गृहनिर्माण विभागाचे शासन निर्णय दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समिती राज्यातील शासकीय निमशासकीय जमिनीवरील अतिक्रमणाबाबत धोरण तयार करण्यासाठी आणि बेकायदेशीर अनधिकृत बांधकामांना प्रतिबंध करण्यासंबंधात शिफारसी करणार आहे. शासन निर्णय. भविष्यकाळात जिल्हा परिषदांना विस्तार व विकास कामांसाठी जागांची अडचण भासणार आहे. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेल्या जमिनी, जागा व इमारती यांचे अतिक्रमणापासून रक्षण करणे व त्यांचे जतन करणे या संदर्भात शासन खालीलप्रमाणे आदेश देत आहे. पहिला आहे, राज्यातील सर्व जिप पंचायत समिती व ग्रामपंचायती यांनी त्यांच्या ताब्यातील मोकळ्या जमिनींचे, जागांचे भूसर्वेक्षण व भूलेखा परीक्षण करावे. यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करावा. सर्व जिप पंचायत समिती व ग्रामपंचायतींनी त्यांच्याकडे असलेल्या इमारतीच्या व त्या सभोवतालची मोकळी जागा तसेच खुल्या जागा यांची मालमत्ता नोंद वहीत नोंद करावी. तीन, सर्व जिल्हा परिषदांनी, पंचायत समित्या व ग्रामपंचायतींनी त्यांच्या मालमत्ता नोंदवह्या अद्ययावत ठेवाव्यात. तसेच प्रत्येक मालमत्तेसंबंधातील महसूल विभागाकडील व अन्य कागदपत्र यांची पडताळणी करावी, ती व्यवस्थित आहेत याची खातरजमा करावी. जी प प स व ग्रामपंचायतीच्या ताब्यात असलेल्या मोकळ्या सार्वजनिक जागांची नकाशासह सूची तयार करून ती स्थानिक कार्यालयात ठळकपणे लावण्यात यावी. त्यासोबत शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात यावा. पाच, जीप व पस ग्रामपंचायतीच्या ताब्यातील खुल्या जागा व इमारतीच्या संरक्षणाच्या दृष्टीने त्यांना आवश्यकतेनुसार कुंपण घालावे व मालकीबाबत स्पष्ट फलक लावावे. सर्व जमिनींना व जागांना कुंपण घालण्याचे काम जिल्हा परिषदेने टप्प्याटप्प्याने त्यांच्या स्वनिधीतून करावे. या सर्व कामांवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत यांची मालमत्ता अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात येत आहे. सहा, जी प प स व ग्रामपंचायतीच्या ताब्यातील खुल्या जागा व इमारती यांची वेळोवेळी पाहणी करून आढावा घेण्यात यावा. तसेच सदर जागावर काही अतिक्रमणे झाल्यास चे निदर्शनास आल्यास महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टचा कलम दोन शून्य शून्य नुसार योग्य ती कारवाई त्वरित करून अतिक्रमण दूर करण्यात यावे. ग्रामपंचायतींना मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न च्या कलम त्रेपन्न नुसार असे अतिक्रमण दूर करण्याचे अधिकार आहेत. सात. ह्या व्यतिरिक्त जर अतिक्रमणे झाली किंवा ती दूर करण्यास जी प प स ग्राप यश न आल्यास महसूल विभाग अथवा पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. तसेच अतिक्रमण करणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थेविरुद्ध तात्काळ पोलिसात फिर्याद दाखल करण्याबाबतही महसूल व वन विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सात सप्टेंबर दोन हजार दहा अन्वये सूचना दिलेल्या आहेत. जी प पंचायत प स व ग्रामपंचायतीकडील मोकळ्या जागा व इमारती यांच्या जास्तीत जास्त परिणामकारक वापर तसेच योग्य पुनर्विकास करण्याच्या दृष्टिकोनाने दृष्टीने कारवाई अपेक्षित आहे. अतिक्रमणास आळा घालण्यास अपयशी ठरलेल्या संबंधित जबाबदार अधिकारी, कर्मचारी यांच्या विरुद्ध प्रचलित नियम व कायद्याप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याचे अधिकार संबंधित विभागीय आयुक्त यांना असतील. जिल्हा परिषद पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी असे अतिक्रमण करण्यास प्रोत्साहन दिल्याचे निदर्शनास आल्यास सदर पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदावरून दूर करण्याची कारवाई सदर वर्तवणूक ही गैरवर्तवणूक समजून मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कलम तीन एक एक व महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील एकोणचाळीस, पन्नास व एकसष्ट नुसार प्रचलित नियमानुसार करण्यात येईल. उपरोक्त सर्व सूचनांचे संबंधितांनी काटेकोर पालन करावे. हा शासन निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र हे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास comment करायला विसरू नका व माहिती शेअर करायलाही विसरू नका. ग्रामविकास ई सेवा टीम तर्फे दररोज विविध दोन ते तीन विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपणास शासनाकडील शासनाचे निर्णय, नियम, योजनांबाबतची माहिती gramvikaseseva डॉट कॉम या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध करून देण्यात येत आहे. हे शासन निर्णय आपल्याला दिनांकनिहाय व विषयनिहाय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
एक सुचना अशी होती, सदर ग्रामविकास ई सेवा channel हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक यो तसेच योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा channel निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आपणास आजचा विषय कसा वाटला याबाबतची comment आपण comment बॉक्समध्ये नक्की नोंदवायची आहे. आपल्याकडून मिळणाऱ्या ज्या कमेंट्स आहे यामुळे आमची ग्रामविकास ई सेवा टीम ला प्रे प्रेरणा मिळेल व आपणास अधिकाधिक अद्ययावत शासन निर्णय व माहिती पुरवण्याचा प्रयत्न केला जाईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.